Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जाहीर केले की बदलापूर घटनेच्या निषेधार्थ उद्या त्यांनी आंदोलनाचे आयोजन केले आहे. या आंदोलनात सहभागी होणारे लोक काळा झेंडा आणि तोंडाला काळी पट्टी बांधून सहभागी होणार आहेत. पटोले यांनी स्पष्ट केले की कोर्टाच्या आदेशाचा आदर राखून हे आंदोलन आयोजित केले जाईल. लोकांनी स्वयंस्फूर्तीने बंद पाळला तरी त्याचे आंदोलनाशी काहीच संबंध नाही, असेही त्यांनी सांगितले. बदलापूर घटनेचा निषेध करताना संविधानिक अधिकारांचा आदर राखला जाईल आणि कोणत्याही प्रकारच्या अनुशासनाच्या उल्लंघनास सामोरे जावे लागणार नाही, असे पटोले यांनी स्पष्ट केले. हे आंदोलन महाराष्ट्रातील बदलापूर येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आहे आणि संविधानिक उपाययोजना वापरून शांततेने विरोध दर्शवला जाईल.
आमचं आत्ता बोलणं झालेलं आहे. उद्धव ठाकरे साहेब, मी, जयंत पाटील आणि उद्या आम्ही निर्णय केलेला आहे, माननीय कोर्टाचा आदर करून आम्ही उद्या काळा झेंडा आणि तोंडाला काळी पट्टी बांधून दुपारी 11 वाजता ते 12 वाजेपर्यंत आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं आंदोलन नाही, पण या मुस्कुटदाबीच्या सरकारच्या धोरणाच्या विरोधात आम्ही लोक शांततेनं बसू आणि कोर्टाचा आदर आम्ही त्याच्यामध्ये करू. उद्या आम्ही त्या पद्धतीच्या सूचना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलेल्या आहेत. सरकारच्या या बेबंदशाहीच्या विरोधात आम्हाला ठीक आहे, माननीय कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याचा काही विरोध करायचा कारण नाही, पण शांततेनं उद्या आम्ही काळा झेंडा आणि तोंडाला काळी पट्टी बांधून बसू.
हे आंदोलन काँग्रेसचं असणार आहे की आघाडी?
संप मागे घेतला असं तुम्ही संप मागे घेतला असं तुम्ही
हे आंदोलन काँग्रेसचं
ही सामान्य व्यक्ती म्हणून
जाहीर करताय का?
पण हे जे निषेध आंदोलन काळे पट्टे बांधून करणार आहे, हे काँग्रेसचे कार्यकर्ते.
मी सामान्य व्यक्ती म्हणून आम्ही सगळेजण, उद्धव ठाकरे साहेब मुंबईत, मी ठाणे, आमचे विरोधी पक्षनेते नागपूर, बाळासाहेब नाशिक, आमचे पृथ्वीराज चव्हाण साहेब पुणे, सगळे नेते वेगळ्या वेगळ्या भागामध्ये या पद्धतीचं हे एक तासाचं बैठा आंदोलन आम्ही करणार आहोत.
पण कुठे करणार? कलेक्टर ऑफिस समोर की कुठे करणार?
कुठे जिथं जागा मिळेल आणि त्यामध्ये लोक स्वतःने सहभागी झाले तर त्यांना पण आम्ही त्या पद्धतीने
संभ्रम लोकांमध्ये असं आहे, लोकल आणि बस बंद करा असं आवाहन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं होतं. आता नेमकं काय ठरलेलं आहे उद्याच्या?
आम्ही तुम्हाला सांगितलं ना, आम्ही कोर्टाचा आदर करून आम्ही त्या पद्धतीची वाटचाल करतोय. त्याच्यामुळे आम्हाला चौकात बसायचं असेल आणि बंद आम्ही करणार नाही, लोक स्वयंपूर्तीने बंद करतील तर त्याला आमचा
मुख्यमंत्र्यांनी टीका केली की विरोधी पक्ष राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतोय या सगळ्या.
म्हणजे आम्ही आमची शाळा होती, त्या 3 वर्षाच्या मुलीवर, 4 वर्षाच्या मुलीवर जे काही झालं, अत्याचार झाला महाराष्ट्रामध्ये, सातत्याने हे सिरियल चालू झालं, तर तुमचं सरकार काय झोपलंय?
तुम्हाला त्याला मुख्यमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्र्याला राजकारण दिसतात, ते राजकारणासाठी जगतात, समाजासाठी नाही, महाराष्ट्रासाठी नाही जगत आहेत. त्यांनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे. सातत्यानं राजकीय पोळी, राजकीय पोळी, तुम्ही काय करताय? हे काय प्रसिद्धी करताय? 470 कोटी रुपये प्रसिद्धीसाठी खर्च होते, हे काय राजकारण नाही आहे? त्याचं उत्तर का देत नाही तुम्ही? जनतेच्या पैशाची उधळपट्टी करून स्वतःच्या राजकीय पोळ्या तुम्ही शेकतात आणि महाराष्ट्राची जनता वाऱ्यावर आहे, महाराष्ट्राची जनता असुरक्षित आहे, शाळेत जाणाऱ्या मुली आज असुरक्षित आहे, त्याची काळजी नाही. आणि म्हणून कोर्टाचा आदर करून आम्ही उद्या 11 वाजता सगळ्या ठिकाणी महाराष्ट्रभर आम्ही 1 तास काळा झेंडा घेऊन आणि काळी तोंडाला पट्टी बांधून आम्ही बसणार.
नाही, उद्याचं बंद बेकायदेशीर आहे, मात्र राज्यात अनेक ठिकाणी बंद करून हिंसा
उद्याच्या बंदमध्ये काँग्रेसची माघार नाही.
आम्ही बंद करणार नाही. जनता स्वतःनी या बंदमध्ये जनतेने स्वतःच त्याच्यामध्ये सहभाग घेतला तर त्याला आमचा कुठलाही आमचा संबंध राहणार नाही.
नाही, म्हणजे काँग्रेस म्हणून तुम्ही माघार घेणार आहात का या बंदामधनं?
नाही नाही संप मागे घेतला असं तुम्ही जाहीर करा.
हो, आम्ही कुठं सांगितलंय? आता आम्ही सांगितलं की कोर्टाचा आदर करून आम्ही उद्या काय करणार आहोत ते तेवढं तुम्हाला सांगितलंय.
नाही, पण राज्यात अनेक जे संघटनाकडून बंद केला जातोय, त्याच्यामुळे दंगली होत आहे अनेक ठिकाणी, त्या संदर्भात काही होत नाहीये.
राज्यात तर दंगलच करताय हे सरकार. नाशिकमध्ये 4 दिवसाच्या पहिले काय झालं? कोणी दंगल केली? भाजप वर्सेस मुस्लिम कोणी केलं? सरकारच करताय ना. त्याच्यामुळे दंगलखोर तर सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि त्याच्यामुळे कोर्टाचा आदर करून आम्ही काल काय उद्या काय ऍक्टिव्हिटीज करणार.